काय झालं बाई, काय म्हणते पाहुणा?
काय नाही म्हणत पाहुणा, काय म्हणणार आहे? करतो ते बरोबर. हा, ते घर बी कर म्हणलं साफ. हा, ते घरात कसं बरं राहते मग जरसक. मले मा घरचे बी काही भांडे कुंडे आणा लागतात ना, ते त्याच्याच पाहुण्या संग जाईन मी, नाही तर राजून मी जाईन आणि काही माझे भांडे कुंडे घेऊन येईन. हे पाय, माझ्याजवळ ना पितळीचा कोपर आहे एक, आणि लागे पितळीची चरबी आहे साजरी. हा, अन लागे काही माठ गीट, जसं आता पाणी गिनी भरायले अमको ढमको, हा, उली काही गंज गिंज आहे, ताटं गिठ आहे, ते घेऊन येईन म्हणलं माय समदे भांडे.
नाही हो बाई, ते काय आणा लागते, राहू दे. आतापासून घरात काय त्या घरात नाही राहायला लागत आतापासून. ते असं राजूचा जसा विचार झाला, म्या म्हणलं तसं पाहुण्याले, म्या चांगलं जसं असं असं म्हणू म्हटलं, राजूचं नाव काही चांगलं नाही बाई. म्या म्हटलं अजून पाहुणा म्हणून की असं ते तुला तर माहित आहे, राजू त्या पाहुण्याचा राग करते आणि पाहुणा राजूचा राग करते. आता काय करतो? हा, तो म्हटलं मॅच सांगितलं असं मला, म्हटलं तसं तसं राहा म्हणलं अन असं असं करा बाई. चुकलं का मा काही? हा.
नाही नाही, चुकलं गिकलं काही नाही, बरोबर. मी पाय मा मनातच चालू होतं, पण म्या म्हणलं बापा तुले म्हणा तो अजून खेकशीन माल्यावर, म्हणून मी मुकी होती म्हणलं रमेश. नाही तर तुले खरं सांगतो, मा मनशी गोट घेतली म्या तर ती जाणं तर एका परी मले असं वाटायला जात दोन थारी मन झालं तर मला मला वाटे बाई ह्या पाहुणामध्ये चाल चाल तर जा, पण तर ते गेल्यावर काही मिळलं नाही. हे तर मला आधी दिशे. हा, पण असं कसं असं जसं असं, पण हे लय सोळा ना सुद्धा झालं माझ्यासाठी रमेश, तुला सांगतोय पाय. हा, तुमच्या नजरेतही राहतो, हा, जसं तुमचं लक्ष राहते मावर. हा, पाहुणाही मग तुम्ही असले जरा धाकधूक करते ना जरा काही. हा, तर ती मग काहीच ऐकत नाही मले बापा, काय करू आता, काहीच ऐकत नाहीत मला. आणि त्याच्या घरचे तर अजून अजून भडकून देतात म्हटलं त्याले, पण असं सारखं सांगत नाहीत की तुमच्या हिशोबाचं खायापुरतं तरी कमवा, एवढं सांगत नाहीत म्हटलं. आणि आपण काही म्हणलं ना तो भाऊ लागे भाऊ अशी येते तशी भांड्याले. माई जेठानी तेरासाठी मासंग भांडते, अशी कशी बाई नवऱ्याला बोलते, नवऱ्याला काम करायला लावते. नाही, त्याच्या मंदिरात बसून त्याची पूजा करू, नवऱ्याला कामाला नाही लावतं. सांग आता, काम नाही करेल माणूस तर घर कसं भागीन? हा, तो या माणसाचा भाऊ म्हणते की कशी हे बाई आहे, मा भावाला जरसं सुखानं राहू देत नाही, निरा उठसूट कामाला लावते. सांग का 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 सला नाही का याचा भाऊ कुठे? हा, त्याला काय आहे, मुद्दामून भावाला चढून देते नाही या माणसाला तर बापा तळाल उडते. माय मा भाऊ किती साजरा आहे, मा जीवाचं किती काळजी आहे, तुला तर काळजीच नाही, आणि तू आता असोच आणि तू आता तसोच. काय करू बापा रमेश, लय का आहे मा आता ती जीवाले. हे होती त्या विचार केला ना, हे लय सुद्धा झालं बापा, लय सुद्धा झालं. राजूले म्हणा लय साजरा विचार केला म्हणा तुव्या.
हाय ना, मले बी जरसं पटला त्याचा विचार, तर म्हणून तर म्हटलं पाहुण्याले जरसं पहिले हेच करे ना नको ना. पण आता काय म्हणते तुले, तुले काय म्हणे?
काय नाही म्हणत मला, कायच म्हणणार आहे. बरोबर तू कर सगळं, ते घर बी साफ करून घे. हे पा नशीन गडी गिडी सापडत कोणी तर मीच करतो. हा, तू फक्त त्याची मासंग चाल. जसं आता मला जसं जसं बंद नाही ते आहे ना, माल टाल टाकतोस तू त्याच्यात, मग इचुकाटाचा काही भेव नाही.
नाही नाही, हे बाई बसतीत आहे ना का काय एका अंग थोडी आहे चुकाट्याचं तर त्याचं काय सांगता येते म्हणा, पण तसं काही नाही. आता माल तर हमेशा असतेच ना. आता जसं मॅम 3 वाजता कापूस भरला होता, विकत घेतला होता, कापूस अन भरून ठेवलता, त्याच घरात भरून ठेवलता म्या कापूस.
मागच्या वर्षी सोयाबीन तर तिथं भरलं होतं मी समजा. त्याच्यात ते घाटा आला बा, काय आता सोयाबीन घेतलं म्या, म्हणलं भाव वाढतीन भाव वाढतीन, कायच जे घेतलं त्या भावात म्हणजे हे नाही झालं मले. बरंच बरं झालं ते. आता काय करतो, माल टाल टाकत असतो बाई मी त्या घरात, तो काही काही असं काही हे नाही ते. फक्त आता थोडंसं का कसं राहणं नाही, जुनं आहे तर त्याच्यानं आहे ते तसं. मी साफ करून घेतो ना. पण सध्याच काही घाई नको करू तिकडे राहायला जायची. हा, सध्याच नको करू काही ते, थांब जसं.
नाही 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 नाही, तुले नाही माहीत ते आता बरोबर होते. हे पाय, ते घर बी साफ करून दे. हा, अन बरोबर मग या पाहुण्याला तू मळ्यात घेऊन जात जाय कामाले. हा, आणि जसं काम सांगत हे पाय, त्याच्या भरोश्यावर नको पाहू. मी सांगतो तुले, मी त्याला रगा रगातून वय केलाय. तो माणूस का आहे तुले हो म्हणेन, तू इकडे आला की तिकडे त्याला पानदान वाजवीन, असं काही नाही. हा, त्याला काही हित घेत नाही पाहिलं नाही तर पाय जा बापून कर जा. हा, ते पाणी चालू केलं की एकाच दंडात पाणी, दुसऱ्या दंडात कोरडा, असंच ठेवणार आहे तो माणूस, मला माहीत आहे. पुरं लहान लक्ष देऊन आणि पुरं कडक राहून काम करून घे म्हणलं त्याच्या जोडून, तर ते करतीन तर करतीन, नाही तर तो डोक्याला कावच आहे.
आता काय करतो बाई, आता जसं आहे तसं निभवतो. रामदास आहेस ना, रामदास सांगतो मी बरोबर, रामदास चालवते त्या माणसाला, तू नको टेन्शन घेऊ. पण बाई तुला असं वाटलं नाही ना बा की रमेश ना बा आपल्याला असं असं हे केलं का, ती राहून नाही दिलं कसं काही, तसं तसं राजूचंही मनात नाही बरं बाई, राजूचंही मनात नाही तसं. पण राजूचं म्हणणं असं झालं की बा आत्याला काहीतरी स्वतःच असं काही असलं पाहिजे, जसं पाहुणे पाहुणे काम करा किंवा मग आत्याचं स्वतःच काही असा असं असं त्याला वाटलं त्याच्या विचारानं. पण बाई तू असं नको समजू हा की बा तू तर ती राहायला गेली म्हणजे काही, हा तू तू मातच आहेस बरं. हा.
<laughs> काय रमेश, काय इतकं काय म्हणाले वाटत होतं का काही मॅटच का तू? आणि तू मा हिताचंच करून राहिला. हा, उलट अच्च्यापेक्षा तर ती मला साजरं वाटेल, अति बी साजरंच आहे, पण तसं तर ती फरकच पडेन रमेश. हा, आणि तू आहेसच का दुसऱ्या गावात चालली का? मी येत आहे तू <laughs> हाव का, असं आहे का, का लय तिकडे चालली कुकडे? हा, काही टेन्शन नको घेऊ, बरोबर राहतो मी आणि बरोबर करतो मी तुमच्या आश्रयानं.
ओ राजू भाऊ, ओ राजू भाऊ, ओ रमेश भाऊ आहेत का घरी?
हा, कोण आहे? काय काम होतं?
आम्ही गौतम, मला भाऊन बोलावलं होतं.
बरं, मी बाबाला विचारतो. बाबा, तुम्ही या गौतम भाऊला बोलावलं होतं का?
अरे हो, आला का तू? आला, थांब मला थांब. ओय, देव पान देव. नाही हे उचल, मला मला पाहिजे मग खाईन. तू आला तो, मला त्याच्यातून काम करून घ्यायचं आहे. दे पान दे.
येत आता, थांबा.
हो, हा. नवीन नवा फोन आहे वाटते. तुम्ही काय आयफोन घेतला असेल बाबा <laughs> 1 लाखाचा नाही?
नाही नाही, लय स्वस्त आहे आपला फोन, 15,000चा. आयफोन नाही बा.
तुमची काय गोट आहे बा, हा? <laughs> तुम्ही एका दिवशी घेसाल, आय काय न यू काय न टू काय, सारे फोन तुमच्या सांग. हा, लय लय झाक आहे म्हणतात तो फोन. तसं तुमचा बी फोन लय झाक दिसून राहिला हो. वा, हा कोणता म्हणाव मग? आला का तू? जेवण करून आला ना? हा हो भाऊ, जेवणच करून आलो ना. तुम्हाला जेवण करून येजो. तो म्हटलं बा, मा बायकोला म्हणलं, रात्रीच सांगलो तुम्ही, म्हणलं सकून लवकर स्वयंपाक करू, मला जेवण करून जायला लागते. तर तिनं लय हुशार आहे माय बायको. हो, सुमी लय हुशार आहे. माय बायको सुमी हो, 12वी पास आहे म्हणलं ते. हो हो, पण ते ना तिच्या डोळ्यात तसा फिरवते ते, म्हणून तिचा संबंध ना होत जाय. मग ते आपल्या नशिबी. हो, लय हुशार आहे माय बायको. सकून स्वयंपाक केला तिनं. हो हो, लगे मुले जीव बी घातलो, अन लगे पाठवून दिलं मुले कामाले. तिले लय हरीक येते मुले काम आला की, मापेक्षा जास्त हरीक तिलेच. हो हो, काम आलं की लय हरीक येते, बातच करू ते लागे स्वयंपाक पाणी हे ते. झालं, चल मग आता कामाले. <laughs> नाही नाही, म्या म्हटलं राजूभाऊले सांगून सांगलं तसं गोड. कामाले म्हणजे वावरात झाला ते काय? नाही, वावरात जायचं असेल तर मग सांग ना, पाणी गिनी काही नाही घेतलं सगळं. काही नाही सांगला ते राजू भाऊले सारं माहित आहे. वावरात नाही जावं लागत, अतिच जावं लागते आपल्याला. चल तिकडल्या घरी जुन्या कोठ्यात जावं लागते. चल. गप्प येईल, गप्पा करायला बसलो तर अति संध्याकाळ करते. ए अरे बा, हो आलो आलो. हो, म्हटलं राजूभाऊ, फोन झाक आहे तुमचा, लय मस्त आहे. मुली बी घ्या लागते एक फोन राजू. पण ते सुमी आहे ना मै बायको, सुमी म्हणते आपल्याला फोनाची काय गरज आहे म्हणते, <laughs> घेऊच देत नाही मला ते फोन.
<laughs> बरं बरं, मग तुमचं ठरलं ना की तुमच्या सुमीनं म्हणजे त्या बाईनं जो घ्या म्हटलं तर मग सांगा, मग मी तुम्हाला चांगला फोन सांगेन कोणता घ्या लागते ते.
हो, लय लय चांगला. आणि मी आता सांगून ठेवतो राजूभाऊ, आपल्याला काही नया काही फोनची काही असं काही हौस नाही. आपलं काही तसं काम नाही, आपलं लेकरासारखं नाही आपलं, जे ते नवच पाहिजे. आपल्याला काही जुनं बी चालते. तुमचा जसा फोन जसा काही खराब झाला, काही हलका फुलका जसा असा म्हणजे आरामशीर आरामशीर चालायला लागला किंवा डामडोल करायला लागला की तुम्ही टाकून देसाल ना. हा? तुम्ही मोठे माणसं, तुम्ही का अशी तशी वस्तू वापरता काय? जर काही झाली की फेकफाक करता. नाही, जसं जसं मग तुम्ही जसं कोणाला देसान गिसान तो मले मले एकदा कानावर टाक जा माया, मग मी सुमीले बरोबर गंडवतो. हा, नाही, माय सुमी तशी लय लय शायनी आहे ते. हो, लय चांगली आहे ते, म्हणजे तिचा मात लय जीव आहे. <laughs> मी आज तिला म्हटलं ना, सुमे मोबाईल लय साजरा आहे आणि राजू भाऊचाच आहे, मग ती काही नाही म्हणत नाही. तर तुमचा फोन इकडे असला की नाही, फक्त मले मले एकदा सांगजा फक्त काय.
हो, <laughs> बरं बरं ठीक आहे. मला फोन जर इकडे असला की मी तुम्हाला सांगेन. सध्या तर काही विकत नाही बा मी, मा नवाच फोन आहे, मस्त ऐपत नाही जाऊ नवा घ्यायची अजून, हाच चांगला आहे मा.
हा, <laughs> मजा का करता, मजा का नाही? अ गप्पेला, अ गौतम, चालतं का ततीच राहतं?
आलो आलो. काय नाही राजभाऊन मजाक केली का खरंच सांगितलं? हे श्रीमंत लोक दिसतात वरून भल्ले साजरे डामडोल, अंदरून लेकाचे खंगेरले आहेत की काय हे? हो, मग याच्यातून मात फरक काय? <laughs> मी दिसतोच फक्त, हे दिसत नाहीत. पण याची बी ऐपत नाही नवीन फोन घ्यायचा. <laughs> मैसुमी बरोबर आहे, हुशार आहे मैसुमी. मला म्हणतेच काही गरज नाही आपल्याला फोनची, आपली काय ऐपत आहे. <laughs> सुमी हुशार आहे, सुमी लई साजरी आहे. मी तिला सांगेन संध्याकाळी गेलो की की मोठ्या लोकांची की ऐपत नाही. ते राजूभाऊ म्हणत आमचा बी मोठी फोन घ्यायची काही ऐपत नाही.
काही माणूस आहे लेक. <laughs> अरे आई, मी चाललो, सांगतो तिले मी गेलो म्हणा. काय भाई, पोरगा किती के म्हणतोय की गेलो गेलो नको म्हणा, येतो म्हणून म्हणा, एक गोष्ट ऐकत नाही. हा नाही रे, ड्युटीवर नव्हतं गेलो, म्हणजे गेलतो ड्युटीवरच, पण काही का इकडे आलो होतो, काम होतं तो आलो घरी. तू काय आज मला इकडे नाही गेला का काय? अरे नाही रे, ते सकाळी मेथीची भाजी तू विकायला नेलती अन मग काही गेलो नाही आता. बाय आहे सांगेल, बाबा आहेत तिकडे, त्याच्यात काही गेलो नाही. काय काय चालू रे मेथीची भाजी होलसेल काय चालू आहे? जशी सकाळून तू अडतीत नेत होतो.
माय दिनू आला वाटते घरी. हा शिटू, शिटू तो आला वा, तिचे लाय वाटते हे.
काय झालं, शांतता आहे घरात एकदम?
बाई फारून अशी शांतता असते. <laughs> सुई पडली की आवाज येते. श्याम झोपला की मग का हाय घरात, तो झोपला की त्याची माई झोपते. मी असतो अशी हिंडतो इकडे तिकडे. <laughs> तू जाता ड्युटीवर, तो बाबा जातात वावरात, तो बबड्या शाळेत, नाही तर ते पुस्तक घेऊन त्याच्या खोलीत असते बसेल. मीच असतो एकटी अशी दिवसभर. ती बस तर ती बस तर ती बस, मला काही झोप नाही लागत. हे दोघं मायला का मस्त टराल झोपतात. <laughs> आता ही झोपेलच आहेत वाटते.
हा, असं तेच तर म्हटलं, एवढी शांतता म्हटलं, श्यामचा काही आवाज नाही, काही नाही.
निजेला आहे तो. घे ना का रे भाऊ, पाणी गिन देऊ का काय? म्हणजे तू काका संग गेलता म्हणून चालला आला तर तू सरका सीधा घरी का? काका संग गेलाच नाही त्या?
नाही हो, गेलतो ना ते काका संग गेलो, ते काकाचं काम केलं म्हणून चालला आलो घरी. गेलो हापिसात की साहेब नव्हता, मग चालला आलो घरी. साहेब जायला तिकडे नाशिकले, <laughs> सही मारली आणि चालला आलो. मग सांगते सांगून दिलं, म्हटलं पाहिजे, म्हटलं घे आटपून. मग आलो इकडे घरी, काकाला सोडलं आता आणि घरी आलो.
असं तेच तर म्हणलं, म्हटलं नाही तू मला तिकडल्या तिकडे ड्युटीवर चालला जाई नाही, मी घरी येणार नाही म्हणून म्हणलं. का रे मग झालं का त्या काकाचं काम?
ते काय एका दिवशीचं काम असते काय? ते फॉर्म भरला, ते काय एक गेलं फॉर्म भरलं आणि घरी मशीन आणली, तसं थोडी असते. आता ती भेटेन.
असं झालं ना जसं काम मग?
हो, फॉर्म गिम भरला आपण आता, ते पुढचं आता होतच राहील प्रोसेसर.
असं असं तेच तेच तर म्हणलं. बरं बस मग, हात पाय धुई, मी चहा ठेवू का तुले?
नाही, चहा नको करू, राहू दे, मी झोपतोच मग आता थोड्या वेळ, आलोच घरी तर.
जाय नाहीच मग, नाहीतर ते दोघं मायला का निजेलाच आहेत.
घरी तू कोण आला घरी? हे तर मी तुला विचारायला पाहिजे की तू कोण आला घरी. आज ट्युशन ट्युशन काही नाही का तुझी? शाळा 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 नाही का आज? पेपर चालू आहेत ना रे माले, तुला माहिती आहे का? प्रिलियन्स चालू आहे ना, 12 वाजता येतोस तुम्ही रोज आता घरी. असं का? मग तुला माहिती आहे का काही? हे नाही रे बाबड्या, मला वाटलं तुझी शाळा चालू आहे का, पेपर चालू आहेत नाही असं काय. आणि ट्युशनला जाशील ना बा, ट्युशनला जा मग. अभ्यास काय म्हणते, कोच चालले पेपर, कोच चालले तुले? चांगले जाऊन राहिले दादा. हं. ट्युशन आहे ना? हो, संध्याकाळी जातो ना 5 वाजता.
हो म्हणते तर खरी बापा, चांगले चालू आहे. आता आपल्याला काय कळते त्याच्यातलं.
चांगले चालू आहेत ना. चाल मला वर्गात येऊन बसत जा आई तू. की दादा आईला किती सांगा, आई लावते म्हणते अभ्यासच करत नाही म्हणते. मी किती अभ्यास करून राहिलो तरी बी आई म्हणते अभ्यासच करत नाही म्हणते, उलसा अजून वाढूच म्हणते. का किती वाढू? <laughs> नाही नाही, बरोबर आई करते बा तो, त्याला टेन्शन नको देऊ फालतू. कर रे बा, कर अभ्यास कर. आता काय करतो, आता कुठे चालला येतो जसा फिरून. कायले फिरतो, गावात गेला कोणी भेटलं एक दोन घंटे तसेच जातील. हा जाऊ दे, त्याच्यापेक्षा अभ्यास करून तुला. हा बाबू आता हा टाइम महत्वाचा, तर पेपर जात ना बा आता.
अरे बा सकाळ आलो तापासून अभ्यास करून आलो मी, आता चक्कर मारून येतो मी गावातून एक.
अरे दिनू आला तसं जेवला आणि लागे अभ्यासच करू राहिला तो त्याचा काही. जाऊ दे आपच येते हिंडून.
बरं लवकर येतो रे, अय लवकर येतो बाबड्या. हा येतो ना रे, मस्त झोपा चालू आहे.
अरे ते बरोबर घे, ते काढलं, ते ताटी काढ लागते ना, ते काढ ठेवून राहिला ते काढ, ते ताटी ओढते, ते ताटी काढली की बरोबर साफ होते मग, बरोबर झाडून घेते त्या खालचं, ते नको ठेवू काही, काढून टाकते सबन.
अरे भाऊ हे टाटी अशी लावेल आहे ना बरोबर?
नाही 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 नाही, लावेल गिवेल नाही हो, ते लावली होती ते, ते तिकून लयच ते कुत्रेच येत जात नाही ना इकडे, म्हणून ते टाटी लावली होती. पण ती आता लय तुटटाट झाली, ते काढून टाकते, पाहता येते मग ते पुढे लावता येते एखादी लागा काम पडलं तर सध्या काढून टाकते. ते ताटी काढली की त्याचं हे बाय, अरे ते ताटी काढून टाकली की नाही ते त्याचं सगळं हे बाय, काट्या कुपाट्या सबन तोडल्या आता तोडून टाकते, काहीच नाही ठेवायचं आपल्याला, साफ करायचं आहे सगळं. बाई राहणार आहे ती.
हो ना, आता येऊन राहिली न राहिले तर मग मी त्याच्या हिशोबानं साफच करू राहिलो सगळं. पाहा ना बा तिकडं ते मागचं तर ते बोर बोर येईन सबन सबन तोडलं म्या. म्हटलं रमेश भाऊ ते बोर राहू द्या लावू राजू, काय गोड बोर होती, सारं गाव त्या बोरीचे बोर खाजा जाईन, तुम्ही लागे उगाच लागे तोडून टाकली, काही अडचण नव्हती ना त्याची.
हो ना, सारं गाव बोर खाते तर कचरा पडते तर दांगडो ते लेकरं बाकरं येते फालतू ते काम धंदे नाही, ते बरे तोडले तुला काय आहे ते. गोड बोर आहेत, गोड बोर आहेत, मग काय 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 एक बोर हातात लागत नाही लेकांचा, आपण गाव खाते तर काय करतो. पण ते आता लोक कसं रिकामी जागा होती तर काही नव्हतं कोणी यान जा. आता राहिले आले की मस्त लेकरं पाहून उडू दे निचावून उडू दे करतात, ते नाही पुरत, ते तोडाच लागत होती. कर कर तू काम कर पटपट, संध्याकाळ झाली की अजून मग म्हणजे ती अंधार आहे ती अंधार आहे. चल तू हे कर, मी त्या लाईन म्हणून आणतो, माझी लाईन जशी हे आहे ते काम करला जरा लाईनचं.
अरे बा ते बोर्ड लय ढिल्ला आहे म्हणलं अंदरलं, मी मग गेलो बा भुसकून लावलं ते बोर्ड डल डल हल्लं, मी आता म्हटलं लागलं चिटकलं, पण ते बोर्ड हल्लं बरं झालं, मला तर वाटलं मीच हल्लो की काय.
अरे ते कापसाची गंजी लावली तिथं ती ते पोट्ट्यानं ते कापूस दाबता दाबता त्या बोर्डावर पाय दिला त्या सुद्यानं, तर ते त्यानं ते बोर्डच उखाडून घेतलं त्यातलं. मग त्यापासून ते लावतो लावतो तर चालू आहे, ते कापूस असले त्यानं लाईन बंदच करून टाकली होती, असं वाटलं ना पेटीन गिटीन तर मग ते काही कामच नाही झालं, ते राहिलं तसंच ते मागचं मागं. आता करतो ना मी समजा, तू कर हे कर बा तू, मी आणतो लाईन म्हणले आणतो. आहे का तो उमेश आहे का गावात? उमेशला दाखवतो ना.
उमेश तो खांबेचं काम करायला जायला.
ते सुपर पडशीला काम चालू आहे ना खांब्याचं, नवीन खांबे टाकले ना त्यानं. अरे तिकडे गेला का मग तू? असं काय, बरं मग संध्याकाळी आला की पाहिन त्याला. काय ते फिटच करावं लागते फक्त. ते कसं त्याच्या हातानं केलं तर बरं राहते जसं आपण फिट केलं तर आपल्याला वाटते की काही लूज करंट राहीन का, काही राहीन का. बरं तू तू तुला काम कर, मी पाहतो मा. चालू चाल, बरोबर कर. अरे रमेश भाऊ, दुकानाच्या अंग चालले असताना तर एक बिस्किटचा पुडा पाठवा. का रे, तुला आता जेवण करून आला ना तू तुझ्या घरून? अरे बा, ते 9 वाजता आलो ना, 1 वाजला ना रमेश भाऊ. 2 घंटे 4 घंटे झाले, मला भूक नाही लागली काय? अन काम करायचो किती किती हे चालू आहे, मेहनतीचं काम आहे ना, भूक लागतेच. जेवण करून येऊ का डबल? नाही नाही नाही, जेवण करायला गेला की 2 घंटे येशील नाही बाबा. मी आणतो बिस्किटचा पुडा आणतो तुले, चांगला क्रीमचा आणतो. हा, तू कर कर काम कर. कशीच त्याची बायको राहते काय सांगा, एवढं लेखाचं एवढं मोठं झालं तरी डोकसायला पत्ता नाही. धन्य त्या माऊलीची. हा चला बापा, एक कुपाटी काढ लागते का ते टाटी काढून टाकतो. लयच बिकट काम आहे लेकाचं हे. काय वावरात गेलं की वावरातले काम सुचू देत नाहीत, घरी आले की घरचे काम कोणतं सपन आहेच लेकाचं. असं वाटते अशी जांभा येऊन राहिल्या. तणावून द्या साजरं. पण आता रमेश भाऊ आले ना तर माझ्या पटकणात लातच मारतीन एक. चाल बाप्पा, लागतो कामाले. झोप तो येऊन राहिली. खाल्लं ना संड मस्त सुमीच्या हातचं मोकळे बेसन अन भाकर जेवलो. असं वाटे याच नाही कामाले द्याव तन्नावून. आणि सुमी ऐकत नाही ना, जा कामाले जा कामाले.